जागतिक पातळीवरील दोन महत्त्वाच्या घडामोडींमुळे आज भारतीय शेअर मार्केटमध्ये भरतीची लाट आली. आज एका दिवसात गेल्या 4 वर्षातील सर्वाधिक वाढ झाली. सेन्सेक्स २,९७५ अंकांनी वाढला तर निफ्टी 917 अंकांच्या वाढीसह 24,925च्या विक्रमी पातळीवर गेला, तर बँक निफ्टी 1,788 अंकांनी वधारला. परिणामी आज एका दिवसात गुंतवणूकदारांनी 16 लाख कोटी रुपयांची कमाई केली. शेअर बाजार गडगडला म्हणून मोदी सरकारच्या विरोधात खडे फोडणाऱ्यांची आता बोलती बंद झाली आहे. शनिवारी भारत पाकिस्तान यांच्यात युद्धविराम घोषित झाला, तर आज अमेरिका आणि चीनमधील व्यापार युद्ध शमलं. त्याचा भारतीय शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम झाला. आज एका दिवसात सेन्सेक्सनं तुफान उसळी घेतली. दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स २,९७५ अंकांनी वाढून 82,430वर बंद झाला, तर निफ्टी 917 अंकांनी वाढून 24,925वर स्थिरावला. बँक निफ्टीमध्ये 1,788 अंकांची घसघशीत वाढ झाली आणि 55,383वर तो पोहोचला. गेल्या 5 वर्षातील ही सर्वोच्च वाढ आहे. आज एका दिवसात मिडकॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक 4 टक्क्यांपेक्षा अधिक वाढले. आजच्या शेअर बाजारातील तेजीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये 16 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये आनंदाची लहर असून नजीकच्या काळात भारतीय शेअर बाजार आणखी उंची गाठेल असा अंदाज आहे.